नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आपण आपल्या कन्नड तालुक्यातील या कन्नड शहरामध्ये जे नगर परिषद निवडणुकीचे रणधुमाळी चालू आहे, तर या नगर परिषद निवडणुकीविषयी थोडी चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर मित्रांनो, काल मी कन्नड शहरामध्ये त्या ठिकाणी गेलो असता तर या कन्नड शहरामध्ये या नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. जो तो उमेदवार आपल्या वार्डामध्ये दहा दहा वीस वीस कार्यकर्ते घेऊन प्रत्येक डोर ते डोर म्हणजे घरोघरी त्या ठिकाणी मतदारांची भेटीगाठी घेताना दिसून येत आहे. जो तो उमेदवाराच्या प्रचाराच्या गाड्या त्या कन्नड शहरामध्ये फिरताना दिसून येत आहे. तर कुठेतरी या निवडणुकीने जोर धरलेला आहे. आणि या कन्नड शहरामध्ये मी गेलो असता तर मला या निवडणुकीची थोडी आवड आहे, तर मी बऱ्याच मित्रमंडळीसोबत किंवा या कन्नड शहरातील नेते मंडळीसोबत या कन्नड शहराचा नगराध्यक्ष कोण होईल याच्यावर चर्चा या ठिकाणी केली. आणि या कन्नड शहराची जागा ही महिलाची त्या ठिकाणी निघाली असल्यामुळे या नगराध्यक्षाचे पदाचे दावेदार ही महिला आहे. पण या महिलांचे जे नवरे आहे, पती आहे, हे खूप मोठे या कन्नड शहराचे प्रतिष्ठित आणि चांगले पॉवरफुल नेते आहे. तर मी या कन्नड शहरातील मतदारांना व जाणकारांना या ठिकाणी एक चर्चा केली की या कन्नड शहराचा नगराध्यक्ष कोण होऊ शकते, एक अंदाज काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. तर त्या मतदारांनी किंवा त्या जाणकारांनी मला या ठिकाणी सांगितले की कन्नड शहराचे नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक तिरंगी लढत या ठिकाणी होणार आहे. आणि ज्यावेळेस तिरंगी लढत हा शब्द त्या जाणकारांनी मला सांगितला तर माझ्या मनात आतुरता या ठिकाणी वाढली, हाच तिरंगी लढत, कारण संतोष कोले यांचं या कन्नड शहरावर चांगलं वर्चस्व आहे आणि बऱ्याच वर्षापासून या कन्नड शहरातील लोकांनी संतोष कोले व या कोले परिवारावर त्या ठिकाणी सत्ता दिलेली आहे आणि या सत्तेचा चांगला फायदा घेऊन संतोष कोले यांनी या कन्नड शहराचा चांगल्यापैकी विकास केलेला आहे. आणि प्लस संतोष कोले यांचा टर्निंग पॉईंट काय आहे तर ते शोषित, पीडित, वंचित, गोरगरिबांना सोबत घेऊन चालतात आणि एक प्रेमळ आणि एक संयमी नेते असल्यामुळे लोक त्यांच्यावर प्रेम त्या ठिकाणी करतात. तर लोकांना वाटतं की कुठेतरी त्यांची पत्नी सो स्वातीताई कोले या कन्नड शहराच्या पुन्हा नगराध्यक्ष या ठिकाणी होऊ शकतात. पण या जाणकाराने थोडी तिरंगी लढत म्हणल्यावर माझ्या मनात चुरस का बा तिरंगी लढत कसं काय, तर याच्यावर मी चर्चा या ठिकाणी केली. तर मी त्या जाणकाराला विचारले तर तिरंगी लढत कसं काय, तर त्यांनी संतोष कोलेविषयी मला सांगितलं की ते प्रेमळ स्वभावाचे, त्यांच्यावर लोक खूप प्रेम करतात. पण त्यांनी दुसरं नाव सांगितलं मला, आपले कवडे काका. तर कवडे काका यांच्या पत्नी या नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी उभे आहे आणि प्लस पॉइंट कोणता आहे तर ते शिंदे गटा म्हणजे शिवसेनेकडून आणि या शिवसेनेचा आपल्या कन्नड तालुक्यामध्ये आमदार आहे, म्हणजे आमदार कोण तर सो संजनाताई जाधव. तर ही लढाई कवडे काकाची तर आहेच, पण कुठेतरी आपल्या आमदार संजनाताई जाधव यांचंही अस्तित्व टिकवण्यासाठी, त्यांचाही त्या ठिकाणी प्रभाव दाखवण्यासाठी कवडे काका या ठिकाणी निवडून आणण्यासाठी संजनाताई या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि प्रयत्न करत आहे. कारण कवडे काका यांना निवडून आणण्यासाठी अनेक शिंदे गटातील मोठमोठे नेते या कन्नड शहरामध्ये भाषणासाठी, लोकांच्या भेटीगाठीसाठी आमदार संजनाताई आणताना या ठिकाणी दिसून येत आहे. तर कालच पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब या कन्नड शहराला भेट देऊन गेले आणि मला वाटतं आज गुलाबराव पाटील यांची सभा या कन्नड शहरामध्ये या कवडे काका यांच्या नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी प्रचार सभा त्यांची होणार आहे. तर कुठेतरी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी सो संजनाताई जाधव कवडे काका यांच्या पत्नीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात करणार आहे. कारण एकीकडे शिवसेनेचे मतदान आणि एकीकडे संजनाताई यांचा मानणारा वर्ग आणि प्लस हे राजकारण जर जातीपातीचं झालं तर कुठेतरी मराठा समाज हा शिंदे गटाकडे या ठिकाणी वळणार आहे आणि बराच ओबीसी समाज हा संतोष कोल्हे यांच्याकडे जाणार आहे. कारण संतोष कोल्हे हे ओबीसी असल्यामुळे पुन्हा त्यांची भाजप सोबत युती असल्यामुळे भाजपचा बराच मतदार वर्ग हा ओबीसी आहे. तर कुठेतरी हे राजकारण जातीपातीचंही होणार आहे असं त्या जाणकारांनी, त्या मतदारांनी मला या ठिकाणी सांगितलं. आणि प्लस तिसरे जे तिरंगी लढत मधले तिसरे जे उमेदवार आहे जावेद शेठ, तर या जावेद शेठ विषयी त्या मतदारा त्या जाणकारांनी मला या ठिकाणी सांगितले की या ठिकाणी जावेद शेठ यांच्या पत्नी या ठिकाणी नगराध्यक्ष होऊ शकतात आणि याचे कारण काय तर जावेद शेठ यांचा कन्नड शहरामध्ये चांगला राजकीय दबदबा आहे. अनेक वर्षापासून त्यांनाही या कन्नड शहराने त्यांना सत्ता दिलेली आहे. त्यांचे वडील या कन्नड शहराचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत, तेही या कन्नड शहराचे बऱ्याच वर्षापासून उपनगराध्यक्ष या ठिकाणी राहिलेले आहेत. तर कुठेतरी जावेद शेठ यांचंही राजकीय पाठबळ खूप मोठ्या प्रमाणात दांडगा आहे. आणि प्लस पॉईंट कोणता तर ते काँग्रेसकडून त्या ठिकाणी उभे. जसे शिवसेनेचा मतदार त्या ठिकाणी फिक्स आहे, धनुष्यबाणाला लोक मतदान त्या ठिकाणी करतात. जसं भाजप हे ओबीसीचं मतदार आहे आणि ओबीसी या राष्ट्रवादी पक्षाचे मतदार आहे, तर हे सर्वजण त्या ठिकाणी संतोष कोल्हे यांना मतदान करणार आहे. पण एकीकडे काँग्रेस या पक्षाला खूप मोठा मानणारा वर्ग आहे आणि प्लस जावेद शेठ हे मुस्लिम समाजाचे असल्यामुळे प्रत्येक माणूस जो तो त्याच्या त्याच्या समाजाला त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहे. तर कुठेतरी मुस्लिम समाजाचं या कन्नड शहरामध्ये चांगल्यापैकी मतदान असल्यामुळे आणि एकीकडे एकीकडे काँग्रेसचं मतदान असल्यामुळे तर कुठेतरी जावेद शेठ सुद्धा या कवडे काकाच्या आणि संतोष कोल्हेंच्या भांडणामध्ये या ठिकाणी इम्तियाज जलील होऊ शकतात. तर ते कसे, जसं दोन हजार एकोणीस ला लोकसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार हर्षवर्धन जाधव व माजी खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या लढतीमध्ये इम्तियाज जलील त्या ठिकाणी खासदार झाले होते. तशी या दोघांच्या संतोष कोल्हे आणि कवडे काका यांच्या लढतीमध्ये जावेद शेठ यांची पत्नी या ठिकाणी नगराध्यक्ष होऊ शकते असं या मतदाराने, या जाणकाराने मला या ठिकाणी सांगितले. आणि पुन्हा जावेद शेठला अजून एक फायदा कोणता या ठिकाणी होणार आहे, कारण संजनाताईविषयी बरेच जे राजकीय पुढारी आहेत ते त्या ठिकाणी नाराजगी व्यक्त करत आहे आणि संतोष कोल्हे हे येणाऱ्या काळात या कन्नड तालुक्याचे आमदार म्हणून त्या ठिकाणी पाहिले जाते. तर कुठेतरी संतोष कोल्हे यांना रोखण्यासाठी जे या शहरातील प्रतिष्ठित नेते पुढारी आहेत तर हे पुढारी या दोघांना डावलून त्या ठिकाणी जावेद शेठ यांना पसंती देताना दिसत आहे. त्यांना ते ज्या मोठमोठे जे नेते, जे माजी आमदार, जे मोठमोठे पदाधिकारी, ज्यांना जो मानणारा वर्ग आहे तो मानणारा वर्ग जावेद शेठकडे वळवताना असं असं दिसत आहे, असं त्या जाणकार माणसानं मला या ठिकाणी सांगितलं. तर कुठेतरी या भांडणामध्ये जावेद सुद्धा त्यांची पत्नी या कन्नड शहराचे नगराध्यक्ष होऊ शकते असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर कुठेतरी येणाऱ्या काळात राजकारण जातीपातीचं होणार आहे, राजकारण जातीपातीचं आहे असं त्या जाणकाराने मला या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो की जातीपातीचं राजकारण करण्यापेक्षा विकासाचं राजकारण करा, कारण या जातीपातीच्या राजकारणामुळे इतर तालुक्यापेक्षा आपला हा कन्नड तालुका या ठिकाणी कमकुवत झालेला आहे. बऱ्यापैकी विकास अजून आपल्या कन्नड शहराचा या ठिकाणी झाला नाही. आज आपल्या बाजूचा तालुका सिल्लोड पहा, चाळीसगाव पहा, आज एक विकसित तालुका म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो, पण आपला कन्नड तालुका अजून बऱ्यापैकी विकासापासून दूर आहे. तर कुठेतरी आपल्या कन्नड तालुक्याला या आजूबाजूच्या तालुक्याच्या लेवलला जर आणायचं असेल तर विकासाला आपण या ठिकाणी प्राधान्य द्यावं आणि जातीपातीचं राजकारण या ठिकाणी करू नये. कारण पण क्रिकेटमध्ये आणि राजकारणात काही होऊ शकतं, कारण क्रिकेटमध्ये अंदाज त्या ठिकाणी लावला जात नाही आणि राजकारणातही त्या ठिकाणी अंदाज लावला जात नाही. तर मित्रांनो, आपण माझा हा व्हिडिओ आवडल्यास आपण माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.